प्रेम प्रकरणाच्या संशयावरून मारहाण उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू मृतदेह मुर्त घेऊन नातेवाईक पोहोचले कदीम जालना पोलीस ठाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुरू असलेल्या मिरवणुकीतून तरुणाचे अपहरण करून बेदम मारहाण केल्याने जखमी झालेल्या तरुणाचा काल मंगळवारी रात्री उपचारादरम्यान औरंगाबाद येथे मृत्यू झालाय तरुणाच्या मारेकऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करावा म्हणून मयाच्या नातेवाईकांनी आज मृतदेह घेऊन कदीम जालना पोलीस ठाण्यात आणला होता मात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याने मयातावर अंत्यसंस्कार करण्यात आले अंबर रोडवरील इंदेवाडी चाळगे नगर येथील वीरेंद्र महेंद्र शेडुते याचे नूतन भागातील एका मुलीसोबत प्रेम संबंध असल्या प्रकरणावरून मुलीच्या भावांनी चौदा एप्रिलला रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून पाच जणांच्या टोळक्याने वीरेंद्रचा अपहरण करून अज्ञात ठिकाणी जबर मारहाण केली या मारहाणीत जखमी झालेल्या वीरेंद्र या तरुणाचा औरंगाबाद येथे उपचारादरम्यान मृत्यू झालाय मयचच्या भावाच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त चौदा एप्रिलच्या रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून दरम्यान वीरेंद्र महेंद्र शेडुते या तरुणास प्रेम प्रकरणातून पाच जणांच्या टोळक्याने सरस्वती भवन समोरून मिरवणुकीतून कुठेतरी नेऊन जबर मारहाण केली असून जखमी तरुणाची प्रकृती गंभीर असल्याने त्यास औरंगाबाद येथे हलविले होते मात्र तिथे उपचार सुरू असताना तरुणाचा काल रात्री मृत्यू आहे दरम्यान मृतदेह घेऊन नातेवाईकांनी आज डेड बॉडी कदीम जालना पोलीस ठाण्यात आणली होती या प्रकरणात पाच मारेकऱ्यांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आता आमच्याकडे विजेंद्र महेंद्र सेडुटे नावाच्या इस्मानी फिर्याद दिली की त्याचा भाऊ वीरेंद्र महेंद्र शेडूटे हा चौदा एप्रिलच्या रात्री त्याचं एका मुलीशी प्रेम प्रकरण होतं आणि त्या प्रेम प्रकरणाच्या कारणावरून त्याला त्याच्या खांद्यावरती हात टाकून कॉलरला धरून काही लोकांनी त्याला घेऊन गेले आणि त्या लोकांनी त्याला मारहाण केली तो बेशुद्ध अवस्थेत होता त्याला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काल रात्री मरण पावला अशी फिर्याद दिली त्याच्यावरून आम्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशनला जस्ट गुन्हा दाखल केलेला आहे